नाही. मला काय देणार? प्रत्येक मुलीने एक मला झंपर द्यायचा, मला जंपर आला. आमचा पट होता दोनशे. ते म्हणजे तुम्हाला कशाला द्यावं तुम्ही, तुम्हाला काय लागतं. पण स्काउट गाईड जो भाग आहे तो एक वेगळाच पॅटर्न आहे. म्हणजे इंग्रजी थोडं माझ्या तोंडून येईल, पण स्काउट गाईडमध्ये हे तुमचा पॅटर्न इंग्रजीमध्ये बघितलं मी आता, basic seven days six month वगैरे. मी एम ए बी एड मराठी आहे, सगळ्या बाबी मला चांगल्या येतात, तुम्हाला माहित नाही. आता बोलायचं म्हणलं तर मी अगदी यापासून खूप तयार आहे. एक लक्षात ठेवा, कधीही स्काउट गाईड किंवा तुम्ही शिक्षक स्काउट गाईड मिळाले तर हा हात आहे ना, नो, या हाताची जर ओळख करून दिली तर काय आहे माहिती, इथं हृदय आहे, इकडं नाहीये, इथं हृदय आहे. जर या बाबीनं जर केलं आणि एक बाबी ही जर बाब दिली तर याला म्हणायचं खरं स्काउट. का इथं मन आहे, इथं मन आहे, इथं नाही. तर या बाबी नको. स्काउट गाईडमध्ये हाच भाग आहे एकत्र येण्याचा. कधी बी बघा, मी आलो थोडंसं फसलो आणि मला सरांनी हात हात पुढे केला आणि माझ्या लक्षातच नाही. म्हणजे मी सर माझं वय आहे चौसष्ट, पण कसं आहे, तुम्ही एकदा स्काउट गाईडमध्ये गेला तर निसर्गाशी संबंधित जे जे बरं का ज्या बाबी असतात तुमच्या, आता हे प्रशिक्षण आहे, पण युनिटमध्ये जेव्हा तुम्ही जाल, हे पहा मुलं पाच असू द्या, दहा असू द्या, चार असू द्या, ती मुलं घेऊनच जायचं, मुली सुद्धा घेऊन जायचं. स्काउट वेगळं, गाईड वेगळं, गाईडचं वेगळं आहे, स्काउटचं वेगळं आहे. काही नाही, मला माहित आहे तुम्हाला कंटाळा आला असेल की केव्हापासून आहे,
बराच वेळ झाला विषय.
हा, त्यामुळं मला लगेच कळतंय की कुठंतरी कड येतोच. मांडी असते ना, मांडी ही स्तब्ध इतकी नाहीये.
ठीक आहे सर, असं बाकीचं राहू द्या, की एखादं गीत सांगा जरा, म्हणजे जरा
बाकी
कडक लक्ष्मीचं जरा एखादं ॲक्शन,
ॲक्शन सॉंग असेल तर सांगा. ॲक्शन सॉंग म्हणजे जरा उभे तरी राहतील ठीक आहे.
कडक लक्ष्मीचं जरा व्हायचं एखादं सॉन्ग होऊ द्या किंवा कृती कृती.
पण मी काय सांगतो ऐका, उभं तुम्हाला करणार आहे. आणि थोडीशी एक दोन मिनिटं, मी निसर्गामध्ये जास्त इन्क्लूड आहे. मी बरं का एम ए बी एड आहे, मी निसर्गातला आहे, मला शेती भरपूर आहे. मी पगाराकडे बघितलं नाही, म्हणजे तुम्ही म्हणाल की सर काय सांगताय. शेती भरपूर आहे, शेती चांगली करतो, मॉडर्न नाही मी, साधा आहे मी. घर आमचं साधा आहे, शेती चांगली आहे, त्यामध्ये म्हणून मी निसर्गामध्ये चांगला आहे. स्काउट गाईडची मुलं मी माझ्या शेतात नेतो, हे बघा, हे बघा, ते बघा. युनिट चालायचं चांगलं, मुलं सारखी चल रानात न्या. आता रानात सारखं कुठं न्या. बोलण्याची पद्धतच असते. एखादं शिकवाय गेलो, ए अरे उभा राहा ना, कोणती बाब बोलायची असेल तर बोलण्यामध्ये लवचिकता पाहिजे, आनंद पाहिजे, हुबेहूबपणा पाहिजे. आपण बोलतो, भाषण करतात, काही जण मोठी बोलतात, काय हळू बोलतात, काय मोठ्यानं बोलतात, पण स्काउटमध्ये याला महत्व नाही हो. आपण बोलल्याशिवाय खुणा आहेत, त्या खुणा जर स्काउट गाईडच्या बघितल्या तर खूपच मोठी बाब आहे हो. कोण कुठं जाईल, कोण कुठं जाईल, ह्या बाबी लय महत्वाच्या असतात. ठीक आहे, सरांनी म्हटलं बऱ्याच बाबी सांगा, मी बऱ्याच बाबी आलोय सांगायला. नाही, तुम्ही कुणी बोलवलं नाही बरं का. तुमचं प्रशिक्षण चालू आहे म्हणल्यानंतर मी मनाला माझ्या ते बरं वाटलं की आपण गेलंच पाहिजे. मी लगेचच रेहमतपुरातनं निघालो आणि इथं आलो, भेटलो राठोड सरांना भेटलो. आमचे हे तरी इतके जुने आहेत, स्काउट गाईडमध्ये चौदा वर्ष आहेत, रिटायर झाले आहे. हे बी तसंच आहे, इकडे बी आहे, बरेच इथून जोडले बरेच लोक आमचे आहेत. पण स्काउट गाईड जे आहे ना, ते एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र नव्हे इंडियन पातळीवर आहे, म्हणजे अगदी परदेशात सुद्धा आहे. लॉर्ड बेडन पॉवेल कुठून आले? भारतातले नाही. ते बेड ते बोलण्याच्या पद्धती हे कळलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. मी मुलांना लिहून देताना ड्रॉपमध्ये लिहून द्यायचं, एकदम सलग नाही मानलं. एक आहे सदैव तयार राहा, या बाबी जर बघितल्या तर चांगलं. बरं ठीक आहे. मी हे जे मी निसर्गाशी थोडंसं जवळ केलेलं आहे. मी जवळजवळ आपल्या राज्य किती आहेत? एकोणतीस, सात केंद्रशासित प्रदेश आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक राज्याचं वाद्य, आता मी काही वाद्य राज्याची वाद्य वाजवून दाखवतो. हातावर नव्हे, हलगीव नव्हे, तंबडांग असं नव्हे, नाही तोंडाने बघायला ऐकायचंय.
हो.
वाजू वाजू का?
हा.
टंबडांग डंबडांग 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 डंब डुंबुक टांग डुंबुक टांग टिंगडांग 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 टिंग टम डुम डुम बंग डुम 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 बंग डुम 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 बंग डुम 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 टम डंबडांग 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 डम टुम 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 बुम डुम टुम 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 बुम डम बडांग टुम बुम डम बडांग टुम बुम बडंग डुम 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 डंबक टा डुम बडांग टकडांग डुम बडांग टकडांग डिम बडांग टिंबांग डुम टुंबांग डुम टंबडिंग टिंबडिंग टंबडिंग टिंग टुम टुम डुम टुम टुम डुम डुम. पठारावर गवत कापताना टिंबांग टिंबांग टुम टा टुम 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 झुम चा चा झुम चा तंबांग डिंबडांग तंबांग डिंबडांग तंबांग डिंबडांग तंबांग टिंबांग डुम टिंबांग डुम चंग चोंग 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 यू टप तंबांग डुम तंबांग डुम डंबाक डिंबडांग डंबाक डिंबडांग टुम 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 डुम तंबाडांग डुमडांग डम डंबाक टुम डंबाक टुम डम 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 टिंबडांग डिंबडांग डिंबडांग डिम टन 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 तंबांग टन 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 तंबांग टिम टुम डम डंबांग डिंबडांग डंबडांग डिंबडांग डिम टा टू टिंबिंग टिंबिंग डिम हे टुन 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 तम डिम टा टिंबांग डिंबांग डुम डंबांग डिंबांग डिम डिंबडांग डिंबडांग डुम डिंबडांग डिंबडांग डुम डिंबांग डुम. या पद्धतीने थोडंसं आता मुलं काय असतात हे आपण म्हणलो, पण मुलं त्या तालावर काहीतरी बोलल्या पाहिजे, चांगलं.
मुलांना जरी सरांनी छान आपल्याला स्वतःची ओळख करून दिली. आम्ही करण्यापेक्षा त्यांनी स्वतःची ओळख करून दिली, त्याबद्दल त्यांना आपण एक क्लॅप देऊया, त्यांचं स्वागत करूया. क्लॅप गो.
उभे राहू दे, तर उभं राहू आता उभंच पडणार आहे जरा.
क्लॅप.
काय जरा म्हणजे उभं राहू दे, पुन्हा बसून तरी
उभे राहा सगळे. तुम्ही जरा कंटाळलेले आहात. सावधान दिलंय, बोलायचं नाही.